सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावली फक्त दिव्यांचा आणि आनंदाचा सण नाही, तर हा दिवस आहे साधनेचा, सकारात्मकतेचा आणि आशीर्वादांचा. या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या घराची लक्ष्मी, आपले भाग्य म्हणजेच आपल्या मुलांसाठी काहीतरी खास करू इच्छितो, नाही का? आज मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या शिक्षणात प्रगतीसाठी, नोकरीत किंवा व्यवसायात 100 यश मिळवण्यासाठी आणि त्यांच्या मार्गातील सर्व संकटे, दोष, हट्टीपणा दूर करण्यासाठी करायचा एक असा सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केवळ धार्मिक विधी नाही, तर तुमच्या मातृशक्तीचा आणि मुलांवरील प्रेमाचा एक अद्भुत प्रयोग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या उपायासाठी लागणारे साहित्य, करण्याची योग्य वेळ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामागील आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. उपाय काय आहे? हा उपाय आहे सरस्वती लक्ष्मी कृपा मंत्र आपल्या मुलांच्या हातून शुद्ध अंतःकरणाने दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर म्हणवून घेणे. हाच उपाय का? दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो. लक्ष्मी म्हणजे केवळ धन नव्हे, तर यश, समृद्धी आणि सुदैव. पण हे सुदैव टिकवून ठेवण्यासाठी लागते बुद्धी आणि ज्ञान, आणि या दोन्हींची देवता आहे सरस्वती माता. आपल्या मुलांच्या जीवनात यश, लक्ष्मी आणि ज्ञान, सरस्वती यांचा समन्वय साधणारा हा दुर्मिळ योग दिवाळीच्या दिवशी जुळून येतो. हा उपाय मुलांनी स्वतः केल्यास त्यांच्या मनात आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे त्यांचा हट्टीपणा कमी होऊन ते अभ्यासात अधिक लक्ष देऊ लागतात. हा उपाय तुम्ही दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या वेळी किंवा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 4 ते 6 करू शकता. लक्ष्मी पूजनाच्या वेळी केल्यास लक्ष्मी मातेच्या कृपेने त्वरित फळ मिळते. 2. आवश्यक साहित्य. एक हळकुंड हे गुरु ग्रहाचे प्रतीक आहे, जे ज्ञान आणि भाग्यासाठी शुभ मानले जाते. थोडे अक्षता हे समृद्धी आणि पूर्णत्वाचे प्रतीक आहे. एक छोटी वाटी शुद्ध तूप, एक कोरा कागद आणि लाल पेन. 3. कृती. पायरी 1. शुद्धीकरण आणि आसन. मुलाला स्वच्छ कपडे घालून पूजा स्थानाजवळ एका आसनावर पूर्वेकडे तोंड करून बसवा. संकल्प आणि हळद. आईने मुलाच्या कपाळावर कुंकू हळदीचा टिळा लावावा. मुलाच्या उजव्या हातात एक हळकुंड आणि थोडे अक्षता द्या. आईने मुलाला समजावून सांगावे की आई, मी तुझ्या प्रगतीसाठी आणि सर्व संकटे दूर होण्यासाठी हा उपाय करत आहे. मुलाने शांतपणे तथास्तु म्हणावे. मुलाच्या हातात साहित्य असताना त्याला खालील सरस्वती लक्ष्मी बीज मंत्र किमान 11 वेळा किंवा 21 वेळा शांतपणे उच्चारायला लावा. अय्य ह्री श्री महासरस्वती देव्यै नमः. मंत्रोच्चार झाल्यावर मुलाला दिलेले हळकुंड आणि अक्षता देवासमोर, लक्ष्मी सरस्वतीच्या फोटोसमोर ठेवा. आता कोरा कागद आणि लाल पेन मुलाच्या हातात द्या. मुलाला त्या कागदावर त्याच्या शिक्षणाचे किंवा नोकरीचे लक्ष्य लिहावयास सांगा. उदाहरणार्थ, माझ्या अभ्यासात उत्तम प्रगती होत आहे. मला माझ्या इच्छित नोकरीत 100 यश मिळत आहे. हा कागद आईने घेऊन घरातील ईशान्य कोपऱ्यात एका डबीत किंवा पुस्तकांत गुप्तरूपाने ठेवावा. पुढील दिवाळीपर्यंत तो उघडू नये. तुम्ही पाहाल की हा उपाय केल्याने तुमच्या मुलांमध्ये त्वरित सकारात्मक बदल दिसून येतील. 1. शैक्षणिक प्रगती, एकाग्रता. सरस्वती मातेच्या कृपेमुळे मुलांची अभ्यासातील एकाग्रता वाढेल. विषय लवकर समजतील, स्मरणशक्ती, बुद्धी आणि आकलन क्षमता वाढेल, ज्यामुळे चांगले गुण मिळतील. 2. नोकरी आणि करिअरमध्ये यश, संधी. लक्ष्मीची कृपा झाल्यास योग्य वेळेत योग्य संधी मिळतील आणि नोकरीत प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. व्यवसायात वाढ. जर तुमचा मुलगा व्यवसाय करत असेल तर नवीन कल्पना आणि आर्थिक स्थैर्य मिळेल. 3. संकटे आणि दोष निवारण. हट्टीपणा आणि नकारात्मकता दूर. मंत्राच्या सकारात्मक लहरींमुळे मुलांच्या मनातील हट्टीपणा, आळस आणि नकारात्मक विचार दूर होतील. ग्रहांचे दोष. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय बुध, गुरु आणि शुक्र या 3 महत्त्वाच्या ग्रहांना बळ देतो, ज्यामुळे मुलांचे भाग्य उजळते. तर मातांनो, यंदाच्या दिवाळीला लक्ष्मीची पूजा करताना तुमच्या मुलांच्या हातून हा सरस्वती लक्ष्मी कृपेचा छोटासा पण खूप प्रभावी उपाय नक्की करून घ्या. फक्त श्रद्धा ठेवा आणि कृती करा. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयुक्त वाटला असेल. तुमच्या मुलांच्या जीवनात तुम्हाला कोणते सकारात्मक बदल दिसले हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.